अस्तित्व मायेचे या कविता संग्रहातील माझी ही कविता. कवितेचं शीर्षक आहे शिल्पकार. संघर्षाच्या खडतर प्रवासातून, संघर्षाच्या खडतर प्रवासातून यशाची उंच शिखरे गाठणाऱ्या महान महापुरुषांचा इतिहास आम्ही सतत वाचतो. संघर्षाच्या खडतर प्रवासातून यशाची उंच शिखरे गाठणाऱ्या महान महापुरुषांचा इतिहास आम्ही सतत वाचतो आणि त्या इतिहासाची जाणीव ठेवून आम्ही अज्ञानरूपी दगड धोंड्यांना बाजूला करीत माणुसकीचे मानवतावादी बीजे समाजात पेरीत असतो. त्या इतिहासाची जाणीव करीत, त्या इतिहासाची जाणीव ठेवून आम्ही अज्ञानरूपी दगड धोंड्यांना बाजूला करीत माणुसकीचे मानवतावादी बीजे समाजात पेरीत असतो. केल्याने होत आहे रे आधी केलेच पाहिजे, केल्याने होत आहे रे आधी केलेच पाहिजे. यशाची मधुर फळे चाखण्यासाठी धैर्याने, आत्मविश्वासाने आणि जिद्दीने कोणत्याही परिस्थितीच्या सामोरे जाऊन ज्ञान, कला, कौशल्य, कोणत्याही परिस्थितीच्या सामोरे जाऊन ज्ञान, कला, कौशल्य आम्ही अवगत करतो. वसंत ऋतूत पळसासारखे, वसंत ऋतूत पळसासारखे निष्पर्ण होऊन त्यागनिष्ठेच्या भगव्या वस्त्रांनी, त्यागनिष्ठेच्या भगव्या वस्त्रांनी जीवनाचे तेजस्वी यश सूर्यकिरणासम उजाळण्यासाठी परिश्रमाची चैतन्यरूपी धार लावून सज्जनांच्या संगतीने जीवनाचा फुलोरा, सज्जनांच्या संगतीने जीवनाचा फुलोरा आनंदाच्या फुलांनी भरून काढतो, आनंदाच्या फुलांनी भरून काढतो. आणि तेव्हा आम्हीच बनतो, आणि तेव्हा आम्हीच बनतो आमचे, तेव्हा आम्हीच बनतो आमचे आणि आमच्या जीवनाचे खरे शिल्पकार. आणि तेव्हा आम्हीच बनतो आमचे आणि आमच्या जीवनाचे खरे शिल्पकार. अत्त दीप भव याप्रमाणे, अत्त दीप भव याप्रमाणे, अत्त दीप भव याप्रमाणे.